मित्रांनो, ज्यावेळेस तुकाराम महाराजांच्या संसाराची राखरांगोळी झाली, म्हणजे दुष्काळाने त्यांच्यावर पूर्णपणे मात केली, त्यावेळेस तुकाराम महाराजांना त्यांच्या एका भक्तानं विचारलं की महाराज, इथून पुढं तुमच्या जगण्याचं प्रयोजन काय, म्हणजे तुम्ही जगणार कोणासाठी? त्यावेळेस तुकाराम महाराजांनी म्हटलं की तुका म्हणे आता उरलो उपकारापुरता. आणि या चालीवर जर एखाद्या खेड्यातल्या तुकारामाला आज विचारलं की हे तुकाराम, तुझ्या जगण्याचं प्रयोजन काय, तू जगतो कशासाठी, तर खेड्यातला तुकाराम म्हणेल की तुका म्हणे आता उरलो फक्त मतदानापुरता. आणि मित्रांनो, खरोखरच ही परिस्थिती आजची गरीब खेड्यातल्या सामान्य माणसाची झालेली आहे. फक्त सामान्य माणूस मतदानासाठीच जगतो की काय, किंवा त्याचं जीवन म्हणजे फक्त मतदानासाठीच आहे असं आज वाटू लागलेलं आहे. कारण निवडणुका आल्या की सरकारला सामान्य माणसाचं, शेतमजुराचं, शेतकऱ्याचं ध्यान येतं. ते खेड्यात येतात, त्यांना काहीतरी लालूच दाखवतात आणि हा बिचारासुद्धा बोलतो. याला वाटतं खरोखरच आता रामराज्य येणार आहे. पण ज्यावेळेस त्याला कळतं की केवळ हा भूलभुलैया होता आणि जेव्हा कधी दुष्काळ पडतो, त्याच्या मुलाला शिक्षणासाठी फाशीवर जावं लागतं किंवा त्याला कर्जामुळं, एखाद्या गारपिटीमुळं, दुष्काळामुळं फा फाशी घ्यावं लागते. आणि ज्यावेळेस त्याला कुणी विचारत नाही तर तो खेड्यातला तुकाराम स्वतःच्या मनामनाला पुटपुटतो की न कुणी करता न धरता, तुका म्हणे आता उरलो फक्त मतदानापुरता, फक्त मतदानापुरता. मित्रांनो, खरोखरच आज ही खेड्यातल्या माणसांची, शेतकऱ्याची परिस्थिती आहे. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास त्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या व्हिडिओ चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.